नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर प्रत्येक गृहिणीला हाच प्रश्न पडलेला असतो की जेवणाला काय करायचं, नाश्त्याला काय करायचं, नाश्त्याला वेगवेगळं रोज रोज वेगवेगळं काय करून द्यायचं, हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेला असतो. तर आज या प्रश्नाचं तुम्हाला म्हणजे एका दिवसाचं का होईना पण उत्तर मिळणार आहे. तर आज आपण खूप मस्त भन्नाट असा नाश्ता करतोय, खूप छान लागतो चवीला आणि त्यातल्या त्यात हा नाश्ता बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. ॲट the time तुम्ही लगेचच हा नाश्ता बनवू शकता आणि जास्त कुठलेही इंग्रेडियंट्स आपल्याला घ्यायचे नाही आहेत, घरातल्याच उपलब्ध साहित्यामध्ये हा नाश्ता बनणार आहे. तर एक मध्यम आकाराचा बटाटा मी इथे कापून पाण्यात ठेवला आहे. तर 5 मिनिटासाठी पाण्यात ठेवला होता, म्हणजे स्टार्च निघून जाईल आणि बटाटा कमी लाल पडेल.
मध्ये घुसायचं ना. गणेश सगळे एकत्र
तर हा बटाटा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचा बटाटा घेतला तरी चालेल. मिक्सरला वाटून घ्यायचा आहे आणि यामध्ये 2 ते 3 चमचे पोहे घालायचे आणि पुन्हा थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि ही रेसिपी आवडली तर ट्राय जरूर करा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे आपण हे वाटून घेतले आणि यामध्ये 1 वाटी लगेचच रवा घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घातले. तर संपूर्णपणे इथे मी 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. 1 वाटीपेक्षा थोडंसं किंचित 2-3 चमचे कमी वापरलं तरी चालेल. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि एका लिंबाचा रस आपल्याला पिळून घालायचा आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपण जे तयार केले हे मिश्रण आपल्याला म्हणजेच आपण हे स्टीम करणार आहोत, तर त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे एका बाजूला गॅसवरती. तर इथे तेल घातलेलं आहे 1 चमचा. तेलामुळे हा नाश्ता चांगला मऊ बनतो आणि जास्त असं चिकट बनत नाही आणि चवीला पण छान लागतो. तर इथे हळद घातलेली आहे मी, पाव चमचा एवढी हळद आपल्याला लागणार आहे, थोडीशी अजून घातली आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण घातलेलं आहे आणि आणखी काही जिन्नस तुम्हाला भाज्या वगैरे घालायच्या असतील तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आपल्याला इथे इनो वापरायचा आहे, तर अर्धा इनो मी यामध्ये घातलेला आहे. इनो घातला की या पुढची प्रोसेससुद्धा झटपट करायची आहे. तर खूप झटपट ही रेसिपी आहे आणि खूपच मस्त बनवून तयार होते. इनो घातला की थोडंसं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त मिक्स करायचं नाही आहे. इनो ॲक्टिवेट झालेला डिॲक्टिवेट होईल म्हणून आपल्याला जास्त मिक्स करून घ्यायचं नाही आहे. तर ताटाला तेल लावून घेतलं आणि त्यावरती हे मिश्रण ट्रान्सफर केले आणि ते तुम्ही बघू शकता कढईमधलं पाणी उकळले. या उकळत्या पाण्यावरती हे ताट ठेवून द्यायचे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 10 ते 12 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. तर सुरुवातीला मी मीडियम फ्लेमवरती वाफवून घेतलेले 5 मिनिटासाठी आणि मग 7 ते 8 मिनिटासाठी मी इथे लो फ्लेमवरती वाफवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर ही सिक्रेट चटणी बघूया. तर ही आपण चटणी जी बनवतोय तर ही चटणी खूप छान लागते चवीला आणि लाल म्हणजे बेडगी मिरची वापरून ही चटणी बनवतोय. तर अर्ध्या वाटी नारळ घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा नारळ घेतलेला आहे आणि कापून याच्या चकत्या करून घेतल्या आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे 3-4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे वाटून घेतले सुरुवातीला. 4 यामध्ये लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि या मिरच्या मी भिजत घातल्या होत्या.
तो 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 तो
तर गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या. यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घातलेली आहे, लिंबूसुद्धा घातलेला आहे. तर अर्धा लिंबू यामध्ये पिळून घातले. खूप मस्त चटपटीत अशी ही चटणी बनवून तयार होते. हे वाटून घेतले, तुम्ही बघू शकताय चटणी आपली बनवून तयार झाली. आता या चटणीला तडका देऊया. तडका दिल्यामुळे काय होतं तर खूप मस्त चवसुद्धा येते आणि ही चटणी टिकायला सुद्धा थोडीशी जास्त टिकते. तर ओल्या नारळाच्या चटण्या ह्या लवकर खराब होतात, पण तडका दिल्यामुळे जास्त टिकतात. एक 4 ते 5 तास हे तुम्ही चटणी ठेवू शकता. तर मी ते तडका दिलेला आहे जिरी आणि मोहरीचा. तेल गरम करून त्यामध्ये जिरी आणि मोहरी घातलेली आहे आणि कढीपत्ता घातलाय आणि तडका दिलाय. चटणी बनवून तयार. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे म्हणजेच नाश्तासुद्धा बनवून तयार झालेला आहे. तर याच्या वड्या आपल्याला पाडायच्या आहेत. याच्यावरती आपण जिरी मोहरीचा तडका देणार आहोत, पण पाणी यामध्ये घालणार नाहीयेत. कारण बघा हा बटाट्याचा पदार्थ आहे आणि यामध्ये रवासुद्धा वापरलेला आहे. बेसन पाणी शोषून घेतं. हे म्हणजे हा जो पदार्थ आपण बनवलाय, हा नाश्ता बनवलाय, हे पाणी शोषून घेत नाही, चिकट होतो किंवा चिवट होईल म्हणून आपण यावरती पाण्याचा तडका देणार नाहीयेत. खूप मस्त चवीला लागतो हा पदार्थ, म्हणजेच हा नाश्ता असा या पद्धतीने बनवलेला. तडका दिलेला आहे, तुम्ही बघू शकता जिरी मोहरीचा तडका दिलेला आहे आणि हा नाश्ता खूप छान असा बनवून तयार झालेला आहे. तर आतून तुम्ही बघू शकता जास्त चिकटसुद्धा झालेलं नाहीये आणि जाळीसुद्धा चांगली पडलेली आहे आणि हा नाश्ता बनवून तयार झालाय आणि ही चटणीसुद्धा बनवून तयार झाली आहे. चटणी ना, ही चटणी इडलीबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. नक्की ही चटणीसुद्धा ट्राय करा. बोनस रेसिपी तुमच्यासाठी खास या रेसिपीबरोबरच दिलेली आहे चटणीची. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर असं तुम्ही ही चटणी यावरती टाकून खाऊ शकता किंवा यामध्ये चटणीमध्ये बुडवून हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.